नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर. सौ मनीषाताईंनी कबीरांच्या दोह्याचं केलेलं स्वैर मराठी रूपांतर, भाग बत्तीसावा, बिरह कौ अंग. दोहा पहिला आहे. पूर्वापार काळापासून भगवत प्राप्तीसाठी सांख्ययोग, भक्ती असे मार्ग चालत आलेले आहेत. भारतीय समाजात सतत प्रवाहित झालेली भक्तिधारा ही भारतीय संस्कृतीचा तर प्राणच आहे. एकम सद्विप्रा बहुधा वदंती हे ते तत्व एकच जरी असलं तरी त्याला विविध नावांनी संबोधित करता येतं. ते एकच तत्व नानाविध देवदेवतांच्या स्वरूपात भारतीय समाजाने सगुणात आणलेलं आहे. सगुणाच्या भक्तीबरोबरच निर्गुण भक्ती सुद्धा हिंदू धर्मशास्त्रात प्रचलित आहे. भक्ती हा शब्द भज या संस्कृत धातूपासून व्युत्पन्न झालेला आहे. भज या धातूचं वाटून देणं, विभागून देणं, अवलंबणं, अनुसरणं, स्थिती प्रत जाणं, स्वीकारणं, घेणं, प्रेम करणं, भजणं, कृपा करणं, ताब्यात घेणं, वाट्याला येणं, सेवा करणे असे अनेक अर्थ आहेत. भज धातूपासून भक्ती हे स्त्रीलिंगी नाम तयार झालंय. प्रेम करणं, स्वीकारणं, अवलंबणं, सेवा करणं अशा अनेक अर्थांनी हा शब्द वापरलाही जातो. आणि म्हणूनच भक्ती म्हणजे परमेश्वरावर प्रेम करणं, त्याचा मनापासून आपल्या जीवनात स्वीकार करणं, त्याची पडेल ती सेवा करणं, आपलं सर्व जीवनच त्याच्यावर अवलंबून असणं. भक्तीचं महत्वाचं अंग म्हणजे प्रेम. भगवंतांवर मनापासून प्रेम करणं, मग ते कोणत्याही भावाने असू देत. भगवंताला पुत्र माना, सखा माना, भगवंताला स्वतःचा स्वामी आणि आपण त्याचे स्वा सेवक मानून, आई मानून, प्रियकर मानून कोणत्याही भावाने भगवंतांशी नातं जोडावं. आणि त्यावरूनच वात्सल्य भक्ती, सख्य भक्ती, दास्य भक्ती, मधुरा भक्ती असे भक्तीचे प्रकारही पडलेले आपण पाहतो. यातील कोणत्याही प्रकारात प्रेमाची परिसीमा जरी असली तरच ती खरी भक्ती असते. प्रेमाच्या परिपूर्ततेसाठी आणि परिपक्वतेसाठी विरह अतिशय आवश्यक मानलेला आहे. विरहामुळे आत्मा परमात्म्याच्या भेटीसाठी तळमळायला लागतो आणि आपल्या प्रेमस्पदाला भेटण्यासाठी अधिक दृढतेने पावलं टाकतो. सगुण किंवा निर्गुण भक्ती दोन्हीही मध्ये विरहाला स्थान दिलेलं गेलं आहे. नारदांनी भक्तीची व्याख्या करतानाही म्हटलेलंच आहे की तदर्पिताखिलाचारता तद्विस्मरणे परमव्याकुलतेती. भक्तिसूत्र आहे एकोणीसावं. नारद म्हणतात की सर्व कर्म भगवंताला अर्पण करणं आणि त्याचं विस्मरण झालं तर परम व्याकुळ होणं ही भक्ती आहे. त्यासाठी नारदांनी गोपीचं उदाहरण दिलेलंच आहे. गोपींची निरुपम भक्ती कबीरांना पण भावून गेलेली आहे. कबीरांच्या मागे जेव्हा भाविक जन त्यांच्या नावाचा जय जयकार करत होते. त्यावेळीच कबीर साहेब झटकन मागे वळून म्हणाले,
कबीर कबीर क्या कहे जा जमुना के तीर, एक गोपी के प्रेम में बह गए कोटि कबीर. कबीर कबीर क्या कहे जा जमुना के तीर, एक गोपी के प्रेम में बह गए कोटि कबीर.
कबीर म्हणतात, कबीर कबीर काय करताय, यमुनेच्या तीरावर जा, एकेका गोपीच्या प्रेमात कोट्यावधी कबीर वाहून जातील. नारदांनी भक्तीची जी व्याख्या केली आहे त्यात मुख्य दोन गोष्टी आहेत. सर्व कर्म भगवंताला समर्पण करणं आणि भगवंतांचं विस्मरण झालं तर परम व्याकुळता उत्पन्न होणं. भक्त जेव्हा सर्व कर्म भगवंताला समर्पण करतो त्यावेळी त्याचा अहंभाव पूर्णपणे लयास गेलेला असतो. त्याशिवाय समर्पणाची कृतीही होणारच नाही आणि सर्व कर्म भगवंताला अर्पण करण्यासाठीच त्याचं स्म सतत स्मरण करत राहिलं पाहिजे. भगवंतांबद्दल जेव्हा अपार प्रेम वाटेल त्याच वेळी त्याचा विरह असह्य होईल, मन अत्यंत व्याकुळ होईल. आणि म्हणूनच नारदांनी भक्तीचे जे अकरा प्रकार सांगितलेले आहेत त्यातील एक आहे परमविरहासक्ती. हा पण एक प्रकार सांगितलेला आहे. चातक जसा पावसाच्या पाण्यासाठी व्याकुळ झालेला असतो त्याचप्रमाणे भक्त भगवंताच्या भेटीसाठी व्याकुळ झालेला असतो. जीवना वेगळी मासोळी तुका तैसा तळमळी, जीवना वेगळी मासोळी तुका तैसा तळमळी, अशी आपली भगवंतावाचून झालेली माशासारखी स्थिती तुकाराम महाराजांनी सुद्धा वर्णन केलेली आहे. ज्ञानदेव, एकनाथ वगैरे सर्व संतांनीही परमविरह अवस्था आपल्या अभंगातून वर्णनच केलेली आहे. ज्ञानदेव तर आपल्या धनु वाजे घुण घुणा या विरहिणीत गोपीभावाने म्हणतात की मला भवतारक असा कान्हा लवकरच भेटावा. अंगाचा इतका दाह होत आहे की चंदनाचा लेप सुद्धा सर्वांगाला माझ्या पोळतोय. इतकी पराकोटीची व्याकुळता आली ना तर भगवंतांची भेट लवकर होते. रामकृष्ण परमहंसही सांगायचे की लोक आपल्या प्रियजनांकरता बादली बादली भर अश्रू ढाळतात हो, पण भगवंत भेटत नाहीत म्हणून कोणाच्या डोळ्यातून अश्रू येतात का बघा. जोपर्यंत भगवंताबद्दल प्रेम निर्माण होत नाही तोपर्यंत त्याचा विरह जाणवणारच नाही. भगवंतांचा विरह देखील दोन प्रकारचा आहे. एक शारीरिक विरह, यात आपले प्रेमास्पद प्रत्यक्ष देहाने दूर गेले की निर्माण होणारी व्याकुळता असते. उदाहरणार्थ श्रीकृष्ण जेव्हा वृंदावन सोडून मथुरेला गेले तेव्हा गोपिकांना त्याचा विरह सहन झाला नाही. आणि दुसरा आहे मनाने दूर जाणं.
भगवंतांचं स्मरण करता करता अचानक विस्मरण होणं आणि असं विस्मरण झालं की भक्त अतिशय व्याकुळ होतो. प्रेमाच्या संयोग आणि वियोग अशा या दोन स्थिती आहेत. जेव्हा आपल्या प्रेमास्पदाचं दर्शन होतं तेव्हा परम आनंदाची स्थिती असते, परंतु त्या स्थितीपर्यंत पोचण्यासाठी भक्तांना वियोगाच्या स्थितीतून जावं लागतं आणि अशा स्थितीत भक्त भगवंतांच्या भेटीसाठी तळमळत असतो. हा वियोगाचा प्रबल प्रवाह भक्तीचं सर्वोच्च शिखर आहे आणि या स्थितीत भक्त आपली शुद्ध हरवून बसतो. त्याला भगवंताविषयी दुसरं काही सुचतच नाही. मला भगवंतांचं दर्शन कसं होईल एवढी एकच आस त्याच्या मनामध्ये असते. विरह कौ अंग या प्रकरणात परमात्म्याचा प्रभाव आणि त्याच्या दर्शनासाठी तीव्र उत्कंठा व्यक्त झालेली आहे. विरहाचं दुःख अत्यंत विलक्षण आहे, कारण यात ना विरहिणी आपल्या प्रियतमापर्यंत पोचू शकत, ना प्रियतम आपल्या प्रेमास्पदाला भेटायला येत. त्यामुळे विरहिणीचं मन विरहाच्या तप्त ज्वालात धगधगत राहतं. ही विरह पीडा अत्यंत अद्भुत असते, कारण या पीडेतून सुटण्यासाठी जे जे उपाय करावेत ते ते उपाय उपाय न ठरता अपायच ठरतात. ही विरह वेदना ज्याने अनुभवली आहे तोच तिची तीव्रता जाणू शकतो. कबीरांनी आपल्या दोह्यांमधून विरह भक्तीचं मार्मिक चित्रणही केलेलं आहे आणि त्यासाठीच त्यांनी अनेक दृष्टांत दिलेले आहे. आता आपण पुढे एक दोहा ऐकणार आहोत. त्या दोह्यात काय कबीर सांगणार आहेत ते पण आपण ऐकूयात.
रात्योरुनी बिरहनी जो बंचो को कबीर अंतर प्रजल्या प्रगट्या विरहा पूर्ण. रात्योरुनी बिरहनी जो बंचो को कबीर अंतर प्रजल्या प्रगट्या विरहा पूर्ण.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. रात्यू म्हणजे रात्रभर, रुनी रडली, ज्यू जसं, बंचौ वंचित, कुंज क्रौंच पक्षी, पुंज समूह किंवा घनीभूत. दोह्याचा अर्थ ऐकूयात. ज्याप्रमाणे विरहामुळे क्रौंच पक्षी आपल्या प्रेमास्पदासाठी रडतो, त्याचप्रमाणे विरही आत्मा रात्रभर रडत असतो. कबीर म्हणतात की विरह प्रज्वलित झाल्यामुळे अंतर प्रज्वलित होतं.
क्रौंच किंवा चक्रवाक विरहासाठी प्रसिद्ध आहेत. क्रौंच पक्षाची नरमादीची जोडी आयुष्यभर बरोबर राहते. त्यामुळे क्रौंच पक्षाला भारतीय संस्कृतीमध्ये प्रेमाचं प्रतीक मानलं जातं. क्रौंच पक्षाच्या जोडीतील एका पक्षाला व्याधाने ठार मारलं हे पाहूनच महर्षी वाल्मिकींना काव्य स्फुरलंय असं वाल्मिकी रामायणात वर्णन केलेलं आहे. कबीर सांगतात की ज्याप्रमाणे क्रौंच पक्षी मादीशिवाय अतिशय दुःखी होतो, विरहाने तो करुणपणे विलाप करतो, त्याचप्रमाणे कबीरांचं हृदय विरह दाहाने प्रज्वलित झालंय. जणू काही विरहाचा पुंजा म्हणजे समूह एकत्रित झालेला होता. त्यामुळे विरहही आत्मा रात्रभर आपल्या प्रियतमाच्या भेटीसाठी तळमळत राहिला. भक्तीमध्ये विरक्त हे महत्वाचं अंग आहे. विरहामध्ये विरहिणीला आपल्या प्रियतमाशी एकरूप होण्याची ओढ लागलेली असते. ती ओढ इथे अभिप्रेत आहे. विरह जेव्हा तीव्र होईल तेव्हा आपल्या प्रियाला भेटण्यासाठी जास्त धडपड करेल. अंतरंग हे वासनांनी भरलेलं आहे. जेव्हा विरहाग्नी प्रज्वलित होईल तेव्हा त्या वासना जळून खाक होतील आणि मगच प्रियतमाशी भेट होईल.
रात्रभरी विरहाने व्याकुळ क्रौंच क्रंदन करीतो. अंतर झाले तसे प्रज्वलित असे विरह घनीभूत. रात्रभरी विरहाने व्याकुळ क्रौंच क्रंदन करीतो. अंतर झाले तसे प्रज्वलित असे विरह घनीभूत.
ह्याबरोबरच आपण भाग बत्तीसावा पूर्ण करत आहोत.